परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू Moredada आणि आपले सर्वांचे श्रद्धास्थान परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. आजच्या कार्यक्रमाला, मासिक सत्संगाला महाराष्ट्रासहित महाराष्ट्राच्या बाहेरून वेगवेगळ्या ठिकाणून सर्व उपस्थित असणारे सेवेकरी बंधू भगिनी, आजच्या कार्यक्रमाला ज्यांचं मार्गदर्शन आज आपल्याला लाभणार आहे ते आदरणीय चंद्रकांतदादा, आदरणीय नितीन भाऊ, आपल्या सर्वांच्या चरणी त्रिवार वंदन. सध्या भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजे पितृपक्ष चालू आहेत आणि या पितृपक्षाच्या पुण्य पर्वावर आपण गुरुमाऊलींचं अमृततुल्य हितगुज हितगुज ऐकणार आहोत. या पुण्यभूमीमध्ये आपल्या हातून गुरुमाऊलींनी विविध प्रकारच्या सेवा करून घेतल्या. आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं, आपल्या पितरांना सद्गती लाभावी, आपल्याला कुलदेवतेचा आशीर्वाद मिळावा यासाठी विविध प्रकारच्या सेवा गुरुमाऊली आपल्याकडून वेळोवेळी करून घेतात. आज आपण पितृतर्पणासंदर्भात सुद्धा या पुण्यभूमीमध्ये, पितरांना मोक्ष देणाऱ्या भूमीमध्ये आज आपण ही अतिउच्च सेवा केली. सेवा विविध प्रकारच्या आपण करत असतो, विविध प्रकारचे शास्त्र, बऱ्याच गोष्टी आपण शिकत असतो. आत्तापर्यंत गेल्या अनेक वर्षापासून आपण गुरुमाऊलींनी आपल्याला अनेक वेगवेगळे प्रकारचे शास्त्र, अनेक प्रकारचं ज्ञान आपल्याला दिलं आहे. त्या ज्ञानाच्या माध्यमातून आपलं बरंचसं काही अज्ञान दूर झालेलं आहे आणि वेळोवेळी आपल्या मनावर बसणारी धूळ झटकावी यासाठी या मासिक सत्संगाच्या माध्यमातून गुरुमाऊली आपल्याला आशीर्वाद आणि मार्गदर्शन करत असतात. आणि हे मार्गदर्शन आपल्यासाठी आहे, हे बाकी कोणासाठी नाही. बऱ्याच वेळा आपला सेवेकऱ्यांसहित भाविकांचा असा समज असतो की गुरुमाऊलीने एखादी सूचना दिली, एखादी चेतावणी दिली तर ती आपल्यासाठी नाही. तर ती प्रत्येकाने इथून पुढं लक्षात ठेवायचं. ज्या ज्या वेळेस असं काही मार्गदर्शन, काही आपण गुरुचरित्र वाचतो, ग्रंथ, धार्मिक ग्रंथ वाचतो, भागवत वाचतो, तर त्यात केलेला जो उद्देश आहे तो आपल्यासाठी आहे. आणि म्हणून आज तुम्ही एक मंत्र, तुम्ही सगळ्यांनी एक मंत्र लक्षात ठेवायचा, तत्वमसी, तो मीच आहे. आपल्याकडून बऱ्याच वेळा काय होतं, तो मी नव्हेच, हे मला नाही सांगितलं. आणि त्यामुळं इथून पुढं सर्व सेवेकऱ्यांनी लक्षात ठेवायचा कोणता मंत्र, तत्वमसी. सगळ्यांनी एकदा म्हणून दाखवा, तत्वमसी.
तो मीच आहे. काय असेल सूचना, काय चुकला असेल तर आत्मपरीक्षण करणारा मीच आहे. कारण बऱ्याच जणांचा असा गोड गैरसमज होतो की नाही ते भगवद्गीता ते अर्जुनाला सांगितलेली, आम्हाला नाही सांगितली. दत्त महाराजांनी गुरुचरित्रामध्ये एखाद्या त्या महिलेला उपदेश केलेला आहे, आम्हाला नाही केला. इथून पुढं कुठलाही आध्यात्मिक पारायण किंवा हे करताना, स्वामी चरित्र सुद्धा वाचताना आपण जरा थोडं आत्मपरीक्षण सुद्धा केलं पाहिजे. कारण या ज्ञानाच घेत असताना बऱ्याच वेळा अहंकार, गर्व किंवा अनेक असे षडरिपू सुद्धा येऊ शकतात. ज्ञान आलं म्हणजे सगळ्या गोष्टी येतात असं नाही, त्या ज्ञानाबरोबर काही वेळेस गर्व, अहंकार, राग, द्वेष सुद्धा येतात. आणि हे जर आले तर किती एखादा आध्यात्मिक पांडित्य असणारा व्यक्ती असो त्याला फार मोठी किंमत मोजावी लागते. आपण अनेक इतिहासातले, पुराणातले उदाहरण ऐकून आहोत. रावणासारखे हुशार लोक, आपण रावणाची एकच बाजू आपल्याला माहीत असते की त्यांनी सीता पळवली, पण रावण किती सामर्थ्यशाली होता, तो किती आध्यात्मिक होता, आपण सुद्धा त्याच्या तुलनेत काहीच नाही. आपण एखादा छोटासा कुठं याज्ञिकीचा कोर्स केला की आपल्याला वाटतं आपण खूप काही केलं, असं नव्हे. रावण हे सगळे वेद, वेदांत, उपनिषदन, सगळे चौदा विद्या, चौसष्ट कला हे सगळं उकळून पेलेला होता. पण राग, द्वेष, अहंकार किंवा कुठल्या ना कुठल्या एका षडरिपूंना बळी गेलं की एवढ्या पॉवरफुल माणसाचं जर असं होऊ शकतो तर आपण तर किस खेत की मुली. म्हणून इथून पुढं कुठलाही लक्षात ठेवायचं, सर्व सेवेकरांनी तत्वमसी तो मीच आहे. स्वामी चरित्रात एखादा ओळी ओवी आठवली तर ते आपल्यालाच सांगितलेली आहे. भगवद्गीतेतलं एखादं वाक्य ते आपल्यासाठी आहे, आपण म्हणायचंच नाही तो मी नव्हेच. म्हणून आजच्या या शुभ पर्वावर, या पितृ तर्पणाच्या पर्वावर आपण हा मंत्र कायम लक्षात ठेवायचो की तो मीच आहे. कारण आपण बऱ्याच वेळा आध्यात्मिक कर्मकांड उपासना करता करता काही गोष्टी विसरून जातो आणि म्हणून त्या गोष्टी ज्या आपल्या विसरल्या गेल्या असतील किंवा विसरू नये म्हणून आम्ही पुनश्च एकदा आपल्याला स्मरणात आणून देतो की नुसतं तर्पण किंवा या गोष्टी या तर आहेच आपल्या जबाबदारीचे, पण जिवंत असताना आपल्या आई वडिलांची सेवा करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं श्राद्ध कर्मापेक्षा सुद्धा आई वडिलांची सेवा, आपल्या गुरुजनांची सेवा ही सर्वात सामर्थ्यशाली सेवा आहे आणि यामध्ये आपण विसरून जायचं नाही. नंतर आणि एक पहिलं अजून एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, हा मंत्र तर लक्षात राहील तत्वमसी की तो मीच आहे. कारण बऱ्याच जणांना असं काही सूचना दिली नाही, नाही ते त्यांना सूचना दिली असेल, ते त्यांना नाही, ती प्रत्येक सूचना कदाचित आपल्याला असू शकते. म्हणून आपण कायम आपल्याला काहीतरी सूचना दिलेले, आपल्याला काहीतरी संकेत दिलेले हे आपण ओळखले पाहिजे. त्यामुळं एक लक्षात ठेवायचं. आणि या पितृपक्षाच्या निमित्ताने एक अजून लक्षात ठेवायचं, काही गोष्टी कटू राहतात पण त्या लक्षात ठेवल्या पाहिजे. दरवेळेस आपलं कौतुकच केलं पाहिजे आणि प्रत्येक वेळेस आपल्याला काही तोडग्यांचीच अपेक्षा ठेवली पाहिजे असं नाही.
जसं आज आपण आपल्या पितरांसाठी कर्म केलेले, तसं एक काळात आपल्याला सुद्धा आपल्यासाठी सुद्धा कोणीतरी चांगलं पितृकर्म केलं पाहिजे आणि आपल्याला कधी ना कधी पितृलोकात जायचंय, अपवाद कोणीच नाही. पण ही गोष्ट आपण विसरून जातो. आपल्याला वाटतं हे सगळं आपलंच आहे, हे केंद्र माझंच आहे, मीच त्याची स्थापना केलेली आहे, की मीच बांधकाम केलेले, मीच मार्गदर्शन केलेले, मीच हे सेवेकरी जोडलेले, मीच हे ही जमीन माझी, हे मुलं माझे, हे सगळं माझं. आपलं काही राहत नाही. आपल्याला कधी ना कधी पितृलोकात जायचंय किंवा काय मृत्यू आपल्याला येणार आहे. आणि त्याच्यामुळं आपण आपल्या हातात दोन गोष्टी आहे. एक तर आपल्या पुढच्या पिढीला चांगले संस्कार करून की त्यांनी व्यवस्थित सगळं व्यवस्थित करावं, संपत्ती देण्याऐवजी संस्कार चांगले दिले तर ते खूप चांगलं राहील. आणि एवढे करून आपण कोणाची गॅरंटी देऊ शकत नाही. आपण समाजामध्ये बघतो की चांगलं चांगल्या लोकांचे मुलं कसे भरकटून जातात संगतीमध्ये किंवा काय सांगता येत नाही. आणि त्याच्यामुळे आपल्याच पाठीशी एवढं पुण्य पाहिजे की मृत्यूनंतरचं जे काही वाटचाल आहे, तो रस्ता आहे की पुढच्या पिढीने जरी पिंडदान नाही केलं, पितृतर्पण नाही केलं, आपल्या पुण्याच्या जोरावर आपल्याला प्रवास सोपा झाला पाहिजे. त्याच्यामुळं सर्वांनी लक्षात ठेवा, बाकीचे पारायण सेवा आपण करतो, पण आपल्या मृत्यूनंतरची वाटचाल सुद्धा आपल्याला सोपी करण्यासाठी गुरुमाऊलींनी जे काही ग्राम अभियान, सेवेकरी जोडणं हे सर्वात मोठं पुण्य आहे. बाकीचं आपण जी सेवा करतो ती सेवा आपण ह्याच जन्मात वापरून टाकतो, कारण सेवा करायच्या आधीच आपण देवाकडे रिक्वायरमेंट लिस्ट देतो, महाराज एवढं आमचं काम करा. कुठलीही सेवा आपण सहज करत नाही इथून. मग आपल्याला मृत्यूनंतर जे बरोबर पुण्य न्यायचंय ते आपल्याला या ग्राम अभियानातून, वेगवेगळ्या विभाग उपक्रमातून आपण सक्रिय आणि उत्साहाने सहभाग घ्या. त्यासाठी वारंवार आपल्याला बोलवलं पाहिजे, मान दिला पाहिजे. ह्या गोष्टी बाजूला ठेवून आपण त्याच्यावर निश्चित इथून पुढे गुरुमाऊलींचं जे काही स्वप्न आहे की प्रत्येक गावागावात, प्रत्येक घराघरात सेवेकरी असावा, प्रत्येक गावात केंद्र असावं, ते आपण निश्चित पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करू. आपली पण मृत्यूनंतरची वाटचाल चांगली राहील आणि सगळ्यांनी तो विचार करायचाच, कारण आपण तो विचारच कधी करत नाही. आपण फक्त आताचा विचार करतो, आपल्याला आता काय भेटेल. पुढची प्रोव्हिजन आपण केलीच पाहिजे की पुढच्या पिढीने जर आपले पिंडच मांडले नाही तर फार अवघड, पुढच्या रस्त्यात आपल्याला पुण्य कमी पडलं तर आपणच एवढं या ग्राम अभियानातून, विभाग उपक्रमातून, सेवेकरी जोडण्यातून एवढं चांगलं पुण्य मिळू की आपल्याला कोणाची गरज नाही पडली पाहिजे. आणि असे अनेक उदाहरणे. म्हणून आपण सर्व भाग्यवान आहोत की गुरुमाऊली आपल्याला वेळोवेळी आपल्या हातून सेवा करून देतात. आणि त्याचबरोबर जे जे काही ज्ञान गरजेचे काळानुसार, पूर्वी या गोष्टी एवढ्या सगळ्या बाहेर काही सांगायची गरज नव्हती, पण दिवसेंदिवस आपण या शॉर्टकटमध्ये धावपळीच्या जगात बऱ्याच गोष्टी विसरलो. विभक्त कुटुंब या सगळ्या गोष्टीमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी विसरल्यामुळं आपल्याला ते सगळं आता सांगावं लागणार आहे.
पूर्वी या गोष्टी सांगायची गरज नव्हती, पर्यावरणाचं सांगायची गरज नव्हती, आता प्रत्येकाचा फॉलोअप घ्यावा लागतोय. कारण पूर्वी या सगळ्या गोष्टी होत्यात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, त्यांचं गुणगान करायची वेळ होती ती आता त्यांना त्यांची काळजी घेण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून यासाठी ज्या ज्या काळानुसार ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गुरुमाऊलींनी आपल्याला या विभाग उपक्रमाच्या माध्यमातून दिलेल्या आहे. त्यात प्रामुख्याने आज जे जगभरात जी समस्या आहे ती शेतीच्या संदर्भात, की आमच्या शेतकऱ्यांना एक शॉर्टकट मारण्याची सवय त्या हरित क्रांतीच्या माध्यमातून, की औषध आणलं फवारलं की काम झालं, पण हे औषधं फवारता फवारता रोग काही कमी होईना, उलट रोग वाढले आणि झाडांवरचे रोग वाढले आणि माणसावरचे रोग वाढले. हे कमी होण्यासाठी आपल्याला या कृषीशास्त्र प्रत्येक गावागावात पोहोचवायचं आहे. आणि आपण सर्व सेवेकऱ्यांचे ते कर्तव्य आहे, ते फक्त कृषीवालेच कोणीतरी काम करतील असं नाही, आपण सर्वांनीच त्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. जर पुढाकार घेतला नाही, असंच जर केमिकलयुक्त अन्न आलं, तुम्ही एका बाजूला पितृतर्पण करत बसाल, एका बाजूला पारायण करत बसाल, हे विषारी अन्न खाऊन प्रत्येक घरात भविष्यात कॅन्सर निर्माण होऊ शकतो, अशी चेतावणी डॉक्टर लोकांनी दिलेली आहे, तज्ज्ञांनी दिलेली आहे. म्हणून भविष्यात आपल्या घरात कधीही कॅन्सर किंवा कुठलीही बिमारी येऊ नये यासाठी चांगलं आणण्यासाठी आपण सर्वजण हे आमचे शेतकरी त्यांच्यापर्यंत हे कृषीशास्त्र त्यांच्यापर्यंत टप्प्याटप्प्यात आपल्याला पोहोचवायचं. एका दिवसात काही बदल होणार नाही, पण हळूहळू बीजसंस्कारापासून तर सोप्या सोप्या गोष्टी, हळूहळू गाईचं गोसंवर्धन, त्या गाईचे किती महत्त्व आहे आपण मागच्या वेळेस बघितलं. आणि आपण पुढच्या महिन्यात गाईची पूजा करणार आहोत. दिवाळीच्या सुरुवात जी होती ही वसुबारसपासून होती, अश्विन कृष्ण द्वादशी ज्याला आपण वसुबारस म्हणतो. आणि आज एवढं दुर्दैव मोठं आहे की फोटोमध्ये पूजा करायला लागलो, गाई प्लॅस्टिक खाऊन मारताय आणि आमचे बरेचसे सेवेकरी फोटोमध्ये पूजा करीत आहे. अरे फोटोमध्ये पूजा करून चालणार नाही, आता पर्याय नसेल त्यांची गोष्ट वेगळी, पण शहरात सुद्धा गाई प्लॅस्टिक खाऊन पोटात काचेचे तुकडे, प्लॅस्टिक धातूचे तुकडे जाऊन हजारो गाई मारताय. इथून पुढं एक वेळ गाईची पूजा नाही झाली चालत, पण गायींचं संवर्धन कसं होईल यासाठी आपण सर्वजण जनजागृती करू. गायीचं महत्त्व, आध्यात्मिक महत्त्व, आरोग्याच्या दृष्ट्या महत्त्व, पर्यावरणाच्या दृष्ट्या महत्त्व आपण करायचं. उद्या फक्त फोटोमध्ये पंचोपचार पूजा, षडोपचार पूजन, फोटोलाच नैवेद्य दाखवायचा आणि तोच नैवेद्य आपण खाऊन घ्यायचा. म्हणून पूजा करताना त्याच्या मागचा कार्यकारण भाव समजून घेणं महत्त्वाचं आहे. पूजा कार्याबद्दल वाद नाही, पण त्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे, त्यांचं संवर्धन होणं. उद्या तुम्ही आईबापाची फक्त पूजा केली पण त्यांना व्यवस्थित खाऊ पिऊ नाही घातलं, त्यांचा सांभाळ नाही केला, तर त्या पूजेला अर्थ नाही. आणि म्हणून आपण त्याची दुसरी जी महत्त्वाची जी बाजू आहे ती की आपल्याला या दिवाळीच्या वेळेस आपल्या प्रत्येक केंद्रात गायींची माहिती देण्यासाठी किंवा घेण्यासाठी, ती जनजागृती करण्यासाठी पशुगोवंश स्वतंत्र गुरुमाऊलीने त्या विभागाला आशीर्वाद दिलेला आहे. आणि आपल्या देशी गायी कोणत्या आपल्याला माहितीच नाही, कारण मुंबईत शहरात विचारलं दूध कोण देतं तर भैया दूध देतो.
त्यांना माहितीच नाही की गाईपासून दूध येतं. आणि आजकाल तर दुधावर बोलायला गेलं भेसळीच्या बाबतीत तर तो फार मोठा विषय आहे. पण या म्हशींना, जर्सी गाईंना इंजेक्शन दिल्यामुळं, इंजेक्शन देऊन दूध काढल्यामुळं, त्या दुधात भेसळ केल्यामुळं आज भयानक समस्या निर्माण झालेल्या आहेत. असं होऊ नये, आपल्या शुद्ध गोवंश संवर्धन व्हावं ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत. कारण शहरात लोक कुत्र्या मांजरांवर लाखो रुपये खर्च करतात. काही अशा ठिकाणी शहरातल्या पार्किंगच्या ठिकाणी त्यांनी गाड्या लावण्याऐवजी गायींची व्यवस्था केलेली आहे. गुजरात सहित अनेक ठिकाणी आहेत. तर आपण शुद्ध गो संवर्धनवर आपण निश्चित आपण प्रयत्न करणार आहोत आपल्या मार्गातून. वसुबारसच्या दिवशी आपण त्या दिवशी दिवसभर गायीचं महत्त्व काय आहे, गायीचं वैज्ञानिक महत्त्व, आध्यात्मिक महत्त्व, त्याची माहिती आपण सर्वजण त्याचं चिंतन करून, तेवढं चिंतन केलं, गायीचं स्मरण जरी केलं, खऱ्या अर्थाने वसुबारस आपल्याकडून साजरा होईल, खऱ्या अर्थाने दिवाळीला चांगली सुरुवात होईल. आणि म्हणून आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं, प्रत्येक केंद्रात वसुबारसच्या संदर्भात आधीच आपण त्याची गायींची माहिती सर्वांना आपण ती पाठवणार आहोत. प्रत्येक केंद्रात ज्याला गायीची विषयी आवड आहे, भले त्याच्याकडे गाय असो नसो, अशाच इच्छुक सेवेकऱ्यांनी की त्यांना गायीची वेळोवेळी महत्त्व माहीत करून घेणं, कारण ते फार मोठं विश्व आहे. आपण दरवेळेस एक दहा दहा मिनिटात आपण ते गायींचा विषय घेऊ, कारण वेळ कमी आहे आणि खूप बोलण्यापेक्षा महत्त्वाचं मोजकं बोललं हे महत्त्वाचं आहे. म्हणून मी प्रयत्न निश्चित करणार आहे की कमी वेळात जास्तीत जास्त महत्त्वाची माहिती सांगणं. खूप वेळ भेटला म्हणून खूप बोलायचं असं नाही. हळूहळू वेळ कसा कमी करता येईल की काही वर्षांनी फक्त काही मिनिटात जरी बोललं तरी तुम्हाला त म्हणलं की तपीलं समजलं पाहिजे. एवढं आपण त्या विभागाच्या बाबतीत किंवा त्या उपक्रमाच्या बाबतीत जोडलं गेलं पाहिजे. तर निश्चित आपण आता लक्षात आलं असेल सगळ्यांना, गायीशिवाय शेती पूर्ण नाही, गायीशिवाय अध्यात्म सगळ्या गोष्टी अपूर्ण आहे. त्याच्यामुळे आपण गायींचं संवर्धन या वसुबाराच्या संदर्भात एक सप्ताहच ठेवू आपण, की त्या संदर्भात पूर्ण गायींची गुरांची माहिती, त्यांचं महत्त्व, की ते काही गोष्टी अशा की ते आपल्याला माहितीच नाही. आपल्याला हात भविष्य सांगणारे, हात बघून सांगणारे खूप आहे आणि खरोखर ते एक शास्त्र आहे हस्तशास्त्रानुसार, पण हाताच्या रेषा बदलण्याचं सामर्थ्य गायींमध्ये आहे. गायीने जर आपला हात चाटला तर आपल्या रेषा बदलू शकतात. धनरेषा कमी असेल तर ती वाढू शकते. रेषा वाढवण्यासाठी कुठली पूजाविधी नाही, कुठलाही तंत्रमंत्र नाही. तुम्ही गायीची सेवा केली, गायीने तुमचा हात जर चाटला तर तुमच्या आयुष्य रेषा वाढू शकते, धनरेषा वाढू शकते. आणि म्हणून ते गायीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. सात दिवस जरी ठेवले तरी कमी पडेल एवढं त्याचं महत्त्व आहे. पण आज आपण सेवेकऱ्यांना आपल्याला माहीत असावं गायीचं महत्त्व काय आहे.
त्याचबरोबर कृषीतून जे काही आपण शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसहित सर्व उपक्रम जोडावे या दृष्टीने आपण खानदेश विभागामध्ये सात, आठ, नऊ ऑक्टोबरला विभागीय कृषी महोत्सव गुरुमाऊलींच्या आशीर्वाद आणि प्रेरणेने खानदेश विभागात आणि खानदेशला कनेक्टेड असणारे मध्य प्रदेश, गुजरात आणि बाउंड्रीवरचे काही जिल्हे त्याच्यातले केंद्र हे मिळून आपण तो उपक्रम राबवणार आहोत. ज्यांना बघायचं असेल त्यांनी त्या कार्यक्रमाला अवश्य हजेरी लावावी. या कार्यक्रमात त्या खानदेशमधल्या सर्व काही संस्था, मग गायींवर काम करणाऱ्या असो, शेतीवर काम करणाऱ्या सगळ्या सेवाभावी संस्था आपण तिथं बोलवणार आहोत आणि त्यांना आपले सगळे अठरा विभागासहित सगळे मार्गाचे उपक्रम, आपला उद्देश आपण त्या तीन दिवसात तिथं समजून सांगणार आहोत. त्यामुळं आपण सर्वांनीच आपल्या काही महत्त्वाच्या जिल्ह्याच्या प्रतिनिधींनी तो कार्यक्रम आपण बघावा आणि भविष्यात आपल्याला सुद्धा त्या कार्यक्रमांच्या माध्यमातून जे जे भाविक लोक आहे, कारण सत्संगात फक्त आपले भाविक आणि सेवेकरी येतात, पण अशा कृषी महोत्सवाच्या निमित्ताने सर्व जाती संप्रदायातले सर्व लोक शेतीच्या निमित्ताने येतात आणि त्यांच्यापर्यंत हे सर्व उपक्रम पोहोचतात. आणि या उपक्रमासाठी आम्ही कोणावरही आर्थिक भार न टाकता, कुठल्याही सेवेकऱ्यांवर, केंद्रावर, गुरुपीठावर, Dindori वर कुठलाही आर्थिक भार न टाकता हा अतिशय भव्यदिव्य कार्यक्रम गेल्या दहा बारा वर्षापासून आपण राबवत आलो. या कार्यक्रमामुळं शेकडो केंद्र जोडले गेले, नवीन तयार झाले गेले, अनेक ठिकाणी जे काही तज्ज्ञ अभ्यासक आहेत ते जोडले गेले. म्हणून आपण या कार्यक्रमात, हा कार्यक्रम सर्वांचाच आहे, जरी नाव कृषी महोत्सव असलं पण याच्यात सगळे अठरा विभाग आणि सर्व जुने नवे सर्व सेवेकरी आपण हा कार्यक्रम यशस्वीरित्या आपण पार पाडणार आहोत. कृषीमध्ये आपण बघतोय महाराष्ट्रात शेतीची परिस्थिती फार काही ठिकाणी बिकट झालेली आहे, काही ठिकाणी खूप पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी अजिबात पाऊस नाही. म्हणजे जसं बऱ्याच ठिकाणी काही केंद्रांवर मार्गदर्शन नसल्यामुळं केंद्र बंद पडतात आणि काही ठिकाणी जास्त मार्गदर्शन झाल्यामुळं सुद्धा केंद्र बंद पडतात. तशी परिस्थिती आमच्या शेतकऱ्यांची झालेली आहे. आणि म्हणून यासाठी आता शेतकऱ्यांनी एक प्लॅन तयार केला पाहिजे. निसर्ग काहीतरी सांगतोय आपल्याला, ते आपण शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश द्या. शेतीमध्ये जैवविविधता, बायोडायव्हर्सिटी गरजेची आहे. एखाद्याकडे दहा एकर जमीन असेल तर तो काय करतो, इथून तिथून टमाटा लावतो किंवा एखादा भाजीपाला लावतो. पावसाने एकदम तो सगळा त्याची नासाडी होऊन जाती, शेतकऱ्याला खायला सुद्धा काही राहत नाही. किंवा मार्क जर तो भाजीपाला चांगला झाला, टमाट्याला भाव आले, निसर्ग साथ देत नाही आणि निसर्गाने साथ दिली तर मार्केट साथ देत नाही. अशी परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून निसर्ग आपल्याला काहीतरी संकेत करतोय की थोडी फळबाग लावणं गरजेचं आहे, थोडा घरापुरता भाजीपाला लावणं गरजेचं आहे, थोडी चाऱ्याची शेती, थोडे बांधावर असे झाडं लावा की त्याच्यातून सुद्धा उत्पन्न भेटेल. तर ती माहिती आपल्या कृषी विभागात विस्तृत दिली जाईल. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण कृषीशास्त्र हे फार व्यापक आहे आणि कृषीचे प्रतिनिधी आणि कृषीची सगळी माहिती प्रतिनिधीसहित आपल्या प्रत्येकाला माहिती असणे गरजेचे आहे. जसं वास्तुशास्त्राची माहिती आपल्याला माहिती, सगळ्यांना विचारलं किचन कुठं पाहिजे, सगळे सांगतील आग्नेयला. पण ते आग्नेयला जरी किचन असलं पण तिथं विषमुक्त अन्न आल्याशिवाय घरातलं आरोग्य अबाधित राहणार नाही. म्हणून आपण पुढचा प्रयत्न असाही करू की आता किचन आग्नेयला आलेलं आहे, पण त्या किचनमध्ये चांगलं अन्न संस्कारित की आमच्या शेतकऱ्यांनी स्वामींचं स्मरण करत करत पेरलेलं अन्न, विषमुक्त अन्न आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करू. त्या त्या भागामध्ये तिथले शेतकऱ्यांचे गट आपण जोडण्याचा प्रयत्न करू. आपल्या सर्व तालुका, जिल्हा, केंद्र प्रतिनिधीकडून आम्हाला ती सहकार्याची अपेक्षा आहे. अनेक दौऱ्यामध्ये आम्ही आपल्याला विनंती करत असतो की आपण त्या संदर्भात थोडासा पुढाकार घ्या. पण बऱ्याच जणांच्या मनात भीती आहे की काही ना वाटतं मग ते सेंद्रिय शेती, मग उत्पन्न कमी झालं तर सेंद्रिय शेती किंवा या गोष्टी सांगण्यापेक्षा हळूहळू विषमुक्त शेतीने जायचं. शंभर युरियाच्या गोण्या वापरत असतील तर हळूहळू दहा दहा कमी कमी करत करत त्याला पर्याय काय देऊ, आणि आम्ही तुम्हाला कागदावर लिहून देऊ, उत्पन्न कमी होणार नाही, खर्च कमी होईल, उत्पन्न वाढून देऊ. फक्त समजून व्यवस्थित घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे समजून घेण्याच्या दृष्टीने आपण हे कृषीशास्त्र शहरी भागापासून तर ग्रामीण भागात फार गरजेचं आहे. त्याशिवाय भविष्यातली रोगराई, मग ते माणसाची असो नाही तर झाडांवरची असो नाही तर आता गायींवर एक आजार आलेला आहे, आपण बघत आहोत. महाराष्ट्रात हजारो गुरं त्याच्यानी बळी पडलेले, लंपी नावाचा एक आजार आला असं आहे. बऱ्याच ठिकाणी अजून बऱ्याच जणांना माहिती नाही. आजार येऊ नये म्हणून गोठा कोरडा असावा, ओला ठेवू नका. देशी गुरांना प्राधान्य द्या, देशी गुरांवर लवकर तो आजार येत नाही. जर्शी संकरित गुरांवर तो आजार जास्त येतो. लंपी आजार येऊ नये म्हणून आधी प्रयत्न करायचा. गौरीचं खांड, शेणाच्या गौरीचं खांड पेटून त्याच्यावर थोडासा हळद, ओवा, थोडा कापूर जर टाकला, त्याचा धूर त्या गोठ्यामध्ये दिला तर बरेच विषाणूजन्य आजार दूर होतात. घरात जरी फिरवलं तर सर्दी पडशापासून तर छोटे मोठे बरेचसे आजार किंवा त्या धुरानेच ते त्यांचा बंदोबस्त होतो. म्हणून आजार होऊ नये म्हणून पहिली काळजी. आणि जर समजा काही गोष्टी अभावी ते जमलं नाही आणि आजार आला असेल तर त्यासाठी आपण काही आयुर्वेदिक उपाययोजना इथं स्टॉलवर त्याची माहिती दिलेली आहे, सोशल मीडियात आपण त्याची माहिती पाठवलेली आहे. तर कृपया आपण ते जे जे पशुपालक असतील त्यांच्यापर्यंत तो संदेश पाठवा. आपल्याला गुरुमाऊलींनी या पशुगोवंशच्या माध्यमातून ते त्यांचं संवर्धन होऊन आशीर्वाद भेटावा, पृथ्वीवरचं संतुलन व्हावं या दृष्टीने आपण विभागीय कृषी महोत्सव त्याचं एक स्वतंत्र सत्र ठेवतो. प्रत्येक केंद्रातून एक प्रतिनिधी त्या सत्रांना आले येणं गरजेचं आहे. आपण त्यासाठी निश्चित प्रयत्न करू. मागच्या काही कालावधीमध्ये गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने विवाह संस्कार विभागाअंतर्गत आपण वधूवर परिचय मेळावे घेतले.
परमपूज्य गुरुमाऊलींचं आगमन झालेलं आहे.
Shri Swami Samarth महाराज की जय. श्री Gurudev Datta श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य Moredada की जय. श्री स्वामी समर्थ Gurumauli की जय. भारत माता की जय.
परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वाद व मार्गदर्शनाने आपल्याला गुरुमाऊलींची जी काही इच्छा आहे, आपण आपल्या मार्गात सांगितलं होतं की सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. आपल्याला देवदेवतांपेक्षा सर्वांपेक्षा श्रेष्ठ आपले गुरु आहे आणि गुरूंपेक्षा त्यांचा जो ध्यास आहे की प्रत्येक गावामध्ये आपले सेवा केंद्र, प्रत्येक घरामध्ये सेवेकरी हे होण्यासाठी आपण विविध माध्यमातून विविध विभागातून आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. आणि त्यासाठी गुरुमाऊलींनी दिलेले जे सगळे अठरा विभाग आहे त्या अठरा विभागांना दिलेला आशीर्वाद आहे, तो आशीर्वाद आपण सर्वजणांनी इथून घेऊन आपल्या आपल्या गावामध्ये आपल्या परिसरात आठवड्यातून किमान एक तास आपण तो वेळ देणं फार गरजेचं आहे. आपला बराचसा वेळ मोबाईल, टी व्ही चित्रपटांमध्ये रिकाम्या गप्पांमध्ये जातो. टी व्ही चित्रपट, राजकारण, कोण काय करतं कोण काय करत नाही ह्या गोष्टींपेक्षा तो आशीर्वाद घेऊन क्षणाक्षणाने जो वेळ कमी कमी होत चाललेला आहे, परमेश्वराने लिमिटेड आपल्याला जो टॉक टाईम दिलेला आहे, मोबाईल कंपन्यांनी अनलिमिटेड दिला असेल पण देवाने आपल्याला लिमिटेड दिलेला आहे, त्या टॉक टाईमचा वापर आपण आता ह्या सत्कार्यासाठी हे ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण निश्चित करणार आहोत. कृषी विभागातलं आपण थोडक्यात माहिती घेतली, पशुगोंची माहिती घेतली, विवाह संस्कारच्या माध्यमातून प्रत्येक केंद्रात ते विवाह संस्कारचे प्रतिनिधी आणि त्यांनी किमान तिथं विवाह इच्छुकांची नोंद करणं, गुरुमाऊलींचं ते इच्छा आहे की प्रत्येक गावात विवाह मंडळ स्थापन झालं पाहिजे, पण बरेचसे असे की केंद्र आहे की तिथं अजून विवाह विभ-, संस्कार विभाग कार्यान्वित नाही. आम्ही पुढच्या वेळेस त्यांची यादी आपल्याला वाचून दाखवणार आहोत की जे जे मोठे मोठे केंद्र आहे, दरबार स्थापन केलेलं आहे पण तिथं विवाह संस्कार विभाग नाही. तर कृपया लवकरात लवकर आपण त्या विभागांचं नियोजन आपण करावं. कुठल्याही आपल्या सेवेकऱ्यांच्या जीवनात वैवाहिक समस्या यायला नको, त्यासाठी विवाह जमण्यापासून तर जे जे काही सर्व गुरुमाऊलींनी आपल्या कुटुंबासाठी विवाह असो, विवाहानंतर कुलाचार कुलधर्म असो, गर्भसंस्कार असो, बालसंस्कार असो, सर्व काही पॅकेज, सर्व काही आपल्याला एकाच छताखाली, बाहेर कुठेही जायची गरज नाही, सर्व काही आपल्याला वेगवेगळ्या ग्रंथांच्या माध्यमातून, मार्गदर्शन विभागाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहे. तर आपण सर्वजण त्याचं हे ज्ञान घेऊन इतरांपर्यंत आपण पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करू. स्वयंरोजगार विभागाच्या माध्यमातून सुद्धा की आपल्याला प्रत्येक केंद्रात एक स्वयंरोजगारचा प्रतिनिधी की त्यांनी केंद्रात कोण बेरोजगार आहे त्याची माहिती आपल्यापर्यंत यावी आणि आपला कुठलाही सेवेकरी आर्थिकदृष्ट्या कमकुवत राहू नये यासाठी कोणती सेवा करायची आध्यात्मिक सेवेसहित. तर छोटे मोठे शेकडो उद्योग आहे, शेतीला जोड व्यवसाय असणारे दीडशे दोनशे व्यवसायात आहे, पण हे सर्व समजून घेणं एकत्रितरित्या आपण ते हळूहळू जर पुढं आणले किंवा आपल्या बऱ्याचशा सेवेकऱ्यांच्या कंपन्या आहे, गुरुमाऊलींनी बऱ्याचशा अशा सेवेकऱ्यांच्या कंपन्यांचे जे काही चालवणारे व्यक्ती आहेत त्यांना त्या स्वयंरोजगार विभागाला जोडून दिलेले आहे आणि आजही आपल्याकडे जवळजवळ दीड हजार अशा वॅकेन्सी आहे की तिथं आपल्याला सेवेकरी नियुक्त करायचे, पण आज आपल्याला माहिती नाही की कुठल्या केंद्रावर कोण बेरोजगार आहे आणि त्यासाठी आपण प्रत्येक केंद्रात एक स्वयंरोजगारच्या प्रतिनिधींनी की आपल्या केंद्रात आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या मग सेवेकऱ्यांनी गुरुमाऊलींनी जी सांगितलेली सेवा आहे श्रीयंत्राच्या सेवेसहित नोकरी व्यवसायाचं मार्गदर्शन प्रशिक्षण मोफत हे आपल्याला स्वयंरोजगार विभागातून उपलब्ध सेवाभावी उपलब्ध करून दिले जाणार आहेत. आणि गेल्या तीन चार महिन्यात सातशेहून अधिक आपल्या सेवेकऱ्यांना या स्वयंरोजगाराच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी मोठमोठ्या ठिकाणी रोजगार भेटलेला आहे आणि आज ते गुरुमाऊलींचा आशीर्वाद घेऊन हैदराबादचं एअरपोर्ट असो नाही तर मोठमोठ्या नॅशनलाइज बँकामध्ये मोठ्या मोठ्या पदावर आपले सेवेकरी आज तिथं कार्यरत आहे. त्या दृष्टीने आपण निश्चित स्वयंरोजगाराला सुद्धा चालना देऊ. विषय बरेच आहे पण आपण सगळे टप्प्याटप्प्यात आपण ते समजून घेणार आहोत. गुरुमाऊलींचं जे काही हितगुज मार्गदर्शन आहे दर गुरुवार रविवारला आपलं यूट्यूबच्या माध्यमातून आपण घरपोच ऐकतो, तो आशीर्वाद आपल्याला भेटतो आणि त्याच्या माध्यमातून जे काही आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून जो काही निधी जमा होतोय तो आपल्या सर्व I T विभागाच्या माध्यमातून ते जनजागृती करण्यापासून तर जो काही खर्च आहे वेबसाईट किंवा जे जे काही जनकल्याणचं सुद्धा आपण जे काही स्ट्रक्चर बनवलेले आहे या सर्व याचा खर्च तो सुटला जातो. फार मोठा आशीर्वाद म्हणजे हितगुज तर भेटतोय पण एक तो मोठा आशीर्वाद आपल्याला गुरुमाऊलींचा तो ज्ञान आपल्याला भेटतोय.
लँडलॉर्ड आहे. मी तुम्हाला असे नाव सांगायचे का
आणि म्हणून आपल्या सर्व सेवेकऱ्यांना आपण जो जो कोणी भाविक असेल तर डायरेक्ट या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कोणीही मध्यस्थाची गरज नाही, डायरेक्ट गुरुमाऊलींशी डायरेक्ट जोडण्याची एक संधी या माहिती तंत्रज्ञानाच्या माध्यमातून दिली जाते. आणि आपल्या केंद्रात सुद्धा एक एक माहिती तंत्रज्ञान जाणकार सेवेकरी असा एक कार्यरत आपल्याला करायचं आहे की या तंत्रज्ञानाचे जेवढे फायदे तेवढे तोटे पण आहे. चाकूनी फळे कापता येतात, माणसं कापता येतात, वापरणाऱ्यांनी ठरवायचं काय करायचं. म्हणून या तंत्रज्ञानाचा योग्य वापर व्हावा यासाठी आपल्या सेवेकऱ्यांनी सुद्धा एक केंद्रामध्ये एक जनजागृती माहिती तंत्रज्ञानाचा एक सेवेकरी कार्यरत करून की आपल्या सेवेकऱ्याची कुठलीही सायबर फसवणूक किंवा जे सायबर क्राईम ज्याला म्हणतो, बँकेतून पैसे अचानक जाणं, कुठल्या तरी लिंकवर क्लिक केल्यानंतर मोबाईलवर तर बराचसा डेटा किंवा बऱ्याच गोष्टी आता भविष्यात फार धोकेदायक होत चाललेले. मग या संदर्भात जनजागृती करण्यापासून तर बऱ्याचशा गोष्टी की ज्या गोष्टी आपल्या बऱ्याच सेवेकऱ्यांना माहिती नाही की आपल्या गुरुपीठ ॲप्समध्ये ही सर्व गुरुमाऊलींनी सांगितलेली काही सेवा आहे, काही माहिती आहे. आपल्या जनकल्याणचं डायरेक्टली आपल्याला घरातून सदस्य होता येऊ शकतो, कोण्या मध्यस्थांची सुद्धा गरज नाही, आपण डायरेक्ट संपर्क करू शकतात. तर असे बरेचसे उपक्रम आपल्याला या विभागांच्या माध्यमातून आपल्याला जोडायचं आहे. मी अधिक वेळ घेत नाही. आप झालेली सर्व सेवा गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करून मी माझे शब्द थांबवतो. Shri Swami Samarth.